नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मी Akshay Rasam घेऊन आले तुमच्यासाठी एक नवीन गोष्ट. तर मित्रांनो, आज आलो मी ठाण्याच्या घंटाळी मंदिराच्या इथे आणि इथे भव्य दिव्य आज गणपती स्पेशल ग्राहक पेठ आज लागू झालेला आहे आणि तो आपल्याला बघायचा आहे. ह्या साईडचा रोड आहे ना, सरळ जातो स्टेशनला. आणि मला झाले दोन तीन दिवस मी वाट बघतो कधी चालू होईल, पण मला आज सुट्टी पण आहे आणि पंधरा ऑगस्ट पण आहे आणि बोललो जाऊया परीला आणि सोनलला घेऊन जाऊया, बघूया काय काय भेटतं आणि काय काय नाही किंवा काय याची प्राईस काय आहे, हे सगळ्या गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. तर माझा पण आज पहिल्यांदाच ते करायचा येतोय, तर आपण चालू करूया आपल्या व्हिडिओला, सुरू करूया आता भव्य ग्राहक पेठ गणपती स्पेशल. आपली ग्राहक पेठ स्टॉल आहे. ताई, तुमचं नाव काय?
माझं नाव मेदिनी कोरगावकर. अ, कौमुदी ज्वेल्स हा आमचा ब्रँड आहे आणि गेली दहा वर्ष आम्ही सर्व करतोय कौमुदी ज्वेल्स या नावाने.
ओके ओके
अ, आम्ही दागिने बनवतो जे की इमिटेशनच्या थोडे वरच्या क्वालिटीचे असतात, जास्त टिकतात.
ओके
गोल्ड प्लेटिंगमध्ये पण देतो आपण, मोती चांगल्यातले वापरतो आणि आपले स्वतःचे हँडक्राफ्टेड डिझाईन्स तुम्हाला आपल्या स्टॉलवरती बघायला मिळतील.
ओके
प्रत्येक प्रकारामध्ये तुम्हाला आमची एक स्पेशल व्हरायटी बघायला मिळेल. अगदी दागिनेच असं नाही, तर आपले जे आर्टिफॅक्ट्स असतात, जसे की कुंकवाचे करंडे आहेत किंवा अ, महालक्ष्मीचे मुखवटे आहेत, हे सुद्धा आम्ही बनवतो, पितळीवरती बनवतो.
ओके
त्याचं कोरीव काम, अ, त्याचं जे बारीक रेखीव काम आहे ते पण तुम्ही बघू शकता. सो आता तुम्ही व्हिडिओ तुम्हाला वेगवेगळे तुम्हाला डिझाईन्स बघायला मिळतील. हे सगळे आपले स्पेशल बनवलेले पॅटर्न्स आहेत. हे पण बघा, हा कंठा म्हणून खूप प्रसिद्ध आहे. हे असे डायमंड मधले प्रकार आहेत.
ओके.
हे शॉर्ट नेकलेस आहेत मोत्याचे.
तुमचं गाव कोणता?
आम्ही रत्नागिरीचे.
ओके, तर मी कणकवलीच आहे.
ओके,
तुम्ही बोलले ना सरनेम कोरगावकर, म्हणून थोडंसं वाटलं तुम्ही कोकणातलं असणारच.
कोरगावकर, हो तेच खूप तिकडे, हो, अ, गोवा बॉर्डर.
ओके ओके, समजलं.
तुम्ही ह्या साईडचं पण घेऊ शकता.
नाव काय?
अ, प्रियंका जाधव.
प्रियंका.
प्रियंका जाधव.
ओके, तुमचे परफ्यूम आहेत ना इकडे, जरा दाखवू शकता?
हो, परफ्युम्स आहेत, अत्तर आहेत.
हां,
व्हेरिएशन्समध्ये अत्तर आहेत. वन फिफ्टीची रेंज आहे.
ओके.
चंदन आहे ते टू हंड्रेडचं आहे.
हा चंदनाचा आहे का?
हा हा चंदनचं हे आहे फ्रेग्रन्स.
ओके
आणि अरेबिक नोट आहेत ते टू फिफ्टीचे आहेत. आणि हे प्युअर परफ्युम्स आहेत वेगवेगळ्या रेंजमध्ये. Two ninety five starting range आहे ह्याची. आणि हंड्रेडमध्ये हे कार फ्रेशनर्स आहेत.
ओके.
आणि हे वन फॉर्टी फाईव्हचे car freshener, room freshener, water आहे.
हे room freshener.
Room freshener का फ्रेशनर.
ओके, आणि हे पण आहे ना?
आणि हे डेकोरेटिव्ह पॉट्स आहेत, दिवाळीसाठी अ, सा- करतो आम्ही, हे ऑर्डर्स पण घेतो. तर हे डेको डेकोरेटिव्ह पॉट्स आहेत, हे थ्री हंड्रेडचं आहे.
Starting price three hundred.
हे एटीची पेअर आहे, हे थ्री हंड्रेडचं पेअर आहे. हे वन फिफ्टी डिफरंट आहेत व्हेरिएशन्समध्ये.
Okay, thank you so much.
Thank you so much.
तर तुमच्या स्टॉलचं नाव काय?
श्वेता कलेक्शन.
ओके, तर आता सोनाली बघते इथे साड्या आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या
हां,
आणि भारी भारी साड्या आहेत अशा या स्टॉलमध्ये.
ही हजार रुपये, एक हजार. ही ऑर्गेन्झामध्ये येणार.
कोणती कोणती व्हरायटी वगैरे काय आहे?
माझ्याकडे ऑर्गेन्झा आहे, पटोला आहे, पैठणी आहे, कांजीवरममध्ये येणार, डोला सिल्क आहे.
ओके, काही दाखवू शकता का?
हां, दाखवतो. तेव्हा हे डोला सिल्क आहे, खूप छान आहे सिल्क, एकदम सॉफ्ट मटेरियल आहे. ती कॉटन सिल्कमध्ये येणार मॅडम, तेराशे पन्नासला येणार. तेराशे पन्नास.
आणि आपल्याकडे स्टार्टिंग प्राइस काय आहे?
सहाशेपासून सुरू आहे.
ओके,
छान असे हलकी लाईट वेट आहे. बघा ही ही आहे. ही पैठणी आहे,
ही पैठणी आहे का?
Semi Paithani.
Okay,
हा
हिची काय प्राइस आहे?
दोन हजार आठशे.
ओके, किती नंबर आहे हा?
B thirty.
बी थर्टी का? ठीक आहे, सांगा.
Mobile number nine double two four nine two nine eight one zero. भरपूर व्हरायटी आहे पण आता.
हो, आणि तुम्हाला हे दाखवतील, तुम्हाला दाखवतील ताई, जमणार नाहीत.
हां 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 नक्की या स्टॉलला व्हिजिट द्या, भरपूर व्हरायटी आहे. आता दाखवता येत नाही गर्दीमुळे, नंतर नक्की दाखव.
बरोबर, कोण ना कोण येत राहतं.
हां, तेच Customer चालू असतं ना.
ओके, thank you. तुमचं नाव काय?
माझं नाव रवींद्र भगत.
ओके, हा स्टॉल कधीपासून सुरू झाला?
अं, कालपासून सुरू झालं.
ओके, तर ही सगळी मातीची भांडी आहेत ना?
पूर्ण आपली महाराष्ट्रीयन माती आहे, प्युअर माती आहे.
प्युअर माती. तर तुम्ही मला तुमचं सांगा ना, म्हणजे काय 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 काय.
हे बघा, हे सर हा शोपीस आहे.
हां,
त्याच्यामध्ये फ्लावर वगैरे ठेवून तुम्ही शोपीस चांगले हे करू शकताय.
ओके
अं, हे धूप लावायसाठी आहे.
ओके
अं, हे पेन स्टँड आपलं फ्लावर पॉटसाठी आहे.
ओके, फ्लॉवर पॉट.
हा चूल आहे खेळण्याची मुलांना, हाऊस आहे शोपीससाठी.
ओके
हा दिवाळीसाठी पंते आहे वेगवेगळ्या पद्धतीच्या. हळदी कुंकवाचं आहे. हा गणपती बाप्पा तो तीनशे पन्नासला आहे मोठा. हा बाळूमामा सेट आहे. वाद्याचे गणपती बा- बाप्पा आहेत.
ओके,
हा घंटी छान आहे.
अरे वा, मातीची.
हे अ, चिमणी आहे, आवाज पक्ष्यांचे येतात.
घंटा ते ऐंशी रुपयाला आहे, ही सत्तर रुपयाला आहे. ही अगरबत्ती स्टँड आहे.
ओके.
काय हा, हे ऐंशी रुपयाला नव्हते. काय शोपीस स्पॉट वगैरे आहेत डेकोरेशनसाठी किंवा पेंटिंग करू शकतात लहान मुलांना वगैरे. काय भगवान बुद्ध वगैरे आहे. आ, चहा प्यायसाठी कप आहे, कुल्लड आहे, ग्लास आहे पाण्यासाठी, दही लावायसाठी आहे, कुकिंग पॉट आहे, पाण्यासाठी जार आहे दोन लिटर, एक लिटर बॉटल आहे एक लिटर. तर आणि हा तांब्या भांडा आहे,
ओके.
तवा आहे, कढई आहे.
जेवायसाठी प्लेट पण आहे आणि वेगवेगळ्या व्हरायटी आहेत.
हां, प्लेट नाही, ते तव तवा आहे आणि ते किचनमध्ये हँगिंगसाठी आहे.
ओके. आणि तिकडे
शिवाजी महाराजांचे आहे, सूर्य वगैरे आहे, पण ते लावायला घेतले अजून लावलेलं नाही.
मस्त आहे, ऐका ते युनिक आहे, भारी भारी.
युनिक पंधरा वर्ष झाले आम्ही करतो, स्वतः मॅन्युफॅक्चर आहे, स्वतः हे करते, त्यामुळं खूप चांगला प्रतिसाद आहे.
ओके, नक्की या, विजिट करा, दादा तुम्हाला दाखवतीलच.
ओके, चालेल, welcome.
Thank you. सांगशील काय काय व्हरायटी आपल्यामध्ये?
कोकम आगळ आहे, कोकम सिरप आहे, मग चटण्या आहेत, अ, पिठं आहेत, कोंबडीवडा पीठ, घावन पीठ, आंबोळी पीठ, थालीपीठ, कुटाची पिठी, भाकरीचं पीठ
ओके ओके.
आणि पेजेचे तांदूळ आहेत, मिटकूट आहे.
हे पेजेचे तांदूळ आहेत ना?
हां,
ओके. आणि इथे कोकम आहेत आणि पाटी वगैरे पापड वगैरे आहेत, वेगवेगळे व्हरायटी आहेत.
हे कोकम आहेत. हां, आणि सरबत आहेत.
Okay,
Red chilli red chilli papad.
तर नक्की विजिट करा.
प्रतीक पाटील दादा.
पाटील का? तर कोकणाचे घरगुती उत्पादन, त्यासाठी थोडी माहिती सांग.
हो, आपल्याकडे दादा पापड आहे, सगळ्या व्हरायटीचे पापड आहे आपल्याकडे. नाचणीच्या नळ्या आहेत, नाचणी ओनियन फ्रँक्स आहे सर, रेड चिली पापड आहे, साबुदाण्याचे पापड आहेत, बिटाचे पापड आहेत, कसुरी मेथी तांदळाचे, तांदूळमध्ये लसूण पापड आहेत, तांदळामध्ये सेजवान पापड आहे, अजवाईन पापड आहे.
ओके,
सगळ्याची टेस्टिंग अवेलेबल आहे सर.
मी आता जरा दादाकडनं खाऊन बघतो आणि तुम्हाला सांगतो कोणतं चांगलं आहे किंवा कोणतं भारी आहे. नक्की दादाला विजिट करा. कधीपर्यंत बोललास तू?
हे अजून तेवीस दिवस आहे सर.
ओके, तेवीस दिवस आहे का?
हे गार्लिक पापड आहे सर.
हम्म, मस्त आहे आणि चव वेगळी लागली.
युनिक चव आहे सर, नवीन फ्लेवर आहे सगळे.
आणि हे घरच्या घरी उत्पादन असतं ना?
होममेड आहे दादा आपलं रत्नागिरीचं.
ओके, चालेल, thank you.
हा, welcome.
Sawantwadi लाकडी खेळणी आणि गिफ्ट आर्टिकल बघायलाच पाहिजे यांचं शॉप. तर या साईडला सगळी लाकडी खेळणी आहेत
चांगलं असतं उभं पुन्हा उभं राहून पण करायचं.
आणि ह्या साईडने परी येते, सगळे स्टॉल बघत बघत येते. सो परी, ओय काय बघते?
नाव काय?
अ, आरती गजरे. आम्ही श्री सिद्धिविनायक आपलं फॉर्मचं शॉपचं नाव आहे Shri Siddhivinayak
ही आठशे पन्नासला आहे, सातशे पन्नासला आहे, आठशे पन्नासला आहे, सगळे वेगवेगळे range आहेत.
Okay, shop number किती?
enterprises, B twenty nine आहे.
बी आपल्याकडे काय काय व्हरायटी आहेत गणपतीसाठी?
आपल्याकडे गणपती करताना अगरबत्त्या आहेत, धूप आहेत, गायच्या शेणापासून बनवले धूपस्टिक, गवऱ्या आहेत, लाईट्स आहेत, खूप सारे वेगवेगळे प्रकार आहेत.
ओके, आता दाखवूया त्यांना, दाखवूया सगळ्यांना.
हां, हो हो.
चला.
या मोठ्या उद उदबत्त्यापासून स्टार्ट करूया.
ओके
या मोठ्या उदबत्त्या आहेत, या आपल्याकडे अगदी पाच साडेपाच तास आरामात जळणार. चंदनाची आहे, मोगरा आहे, गुलाब आहे, वेगवेगळे आहेत ह्याच्यामध्ये.
okay
नंतर या त्याच्यापेक्षा छोट्या आहेत, साडेचार तास, आणि ह्या त्याच्यापेक्षा छोट्या आहेत दोन अडीच तास. म्हणजे तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही घेऊ शकता.
okay okay
नंतर या आपल्या नॉर्मल उदबत्त्या आहेत सगळ्या, या पन्नास रुपयापासून चालू आहे तर वन ट्वेंटी पर्यंतची आहे. मसाला आणि सेंटेड दोन्ही प्रकाराचे येणार त्याच्यामध्ये तुम्हाला.
okay
नंतर हे धूप स्टिक्स आहेत सगळे, चार पाच प्रकारचे आहेत धूप स्टिक.
okay
नंतर हे भीमसेनी कापूर आहे, सॉरी भीमसेनी कापूर आहे, हे पण खूप छान आहे क्वालिटी वाईज. नंतर धूप कोन आहेत आपल्याकडे, गुलाबाचा आहे, लॅव्हेंडर आहे, केवडा आहे, असे वेगवेगळे फ्लेवर आहेत कोनमध्ये पण.
ओके
नंतर गौरा आहे, गायच्या शेणापासून बनवले या धूपकाड्या आहेत सगळ्या, त्याच्यामध्ये पण पाच सहा प्रकार आहेत आपल्याकडे.
okay.
नंतर या गौऱ्या आहेत, कॉर्नरला पेटून ठेवून द्या, पूर्ण जळणार, धूप मिक्स आहे आतमध्ये. काही हे वीस ते पंचवीस मिनिटं, ज्यांना जास्त धूर नको हवं असेल, suffocation ज्यांना जास्त वाटते, धूर कमी आणि नॅचरल आहे पूर्णपणे, केमिकल नाहीये ह्याच्यामध्ये, अगदी व्यवस्थित राहतं ते.
तरी साधारण किती वेळ जात राहतात? Okay okay
नंतर वाटी धूप आहे ह्याच्यामध्ये, हा गुगुळ, लोबान, कापूर असे तीन प्रकार येणार. ह्याला पण कॉर्नरला पेटून ठेवून द्या, हे पण गायच्या शेणापासून नॅचरल आहे पूर्णपणे.
साबण आयुर्वेदिक साबण
नंतर हे दिवे आहेत
पटवर्धन म्हणून आहे, त्यांचं साबण.
गणपतींचा, असं तुम्ही सहज गणपती बाप्पा आले घरामध्ये का तुम्ही बाजूला डेकोरेट म्हणून हे दीपमाळ आहे, मोठी छोटी, ही सहा हजार आठशेला आहे, ही सतराशे पन्नासला आहे.
ओके
नंतर हा तोरण आहे एकवीस दिव्यांचा, हा चोवीसशेला आहे.
ओके
नंतर सात दिव्यांची माळ आहे, पाच दिव्यांची माळ आहे, तीन दिव्यांची माळ आहे. हा सिंगल दिवा आहे, हा साडेतीनशेला आहे.
okay
नंतर नंदादीप आहे, हा हा साडेसातशेला आहे, सतराशे पन्नास.
गणपती, दिवाळी, नंतर मग चैत्रोत्सव.
नंतर तोरण आहे पाच पंत्यांचं, हे दहा पंत्यांची माळ आहे.
ओके
इंडियन प्रॉडक्ट आहे, वन इयर वॉरंटी आहे सगळ्या लाईटींना.
राजेश येतो विलेपार्ले.
ओके वॉरंटी पण आहे का?
हो हो, वन इयर वॉरंटी आहे. कुठलीही लाईट घ्या तुम्ही, वन इयर वॉरंटी येणार त्याला, आणि नंतरही दुरुस्त होऊ शकते ती. एकदा घेतली बंद पडली असं काही नाहीये, तुम्ही आरामात सात आठ वर्ष यूज करणार.
ओके, Thank you चांगली माहिती दिल्याबद्दल आणि नक्की विजिट करा ताई यांना.
हो.
Thank you, bye bye.
नाव माझं प्रकाश आहे दादा. कपड्यावरचे डाग काढायसाठी ते स्टेन रिमूव्ह. कपड्याचे डाग पडताना हळदीचे, मेहंदीचे, पेनाचे वगैरे डाग कशाने जात नाही.
Okay
डागावर तसं लिक्विड अप्लाय करायचं. आपल्या घरी ब्रश आणि रब करायचं आणि कपडा फाटत नाही, कपड्याचा रंग वगैरे जात नाही. कुठलेही डाग जे डाग कशाने जात नाही.
okay, कोणते पण डाग का?
हा, कुठले हळदीचे, मेहंदीचे, पेनाचे, चाचे, कॉफीचे, ऑइलचे कुठले डाग, कपड्याला कपड्याचा रंग लागला ते पण डाग तुम्ही याने काढू शकता.
कोणते पण डाग जातात?
हा कॉक्रोचसाठी स्प्रे ते हर्बल स्प्रे. घरात छोटे मोठे झुरळ येतात, आपण हेड बेगून कुठे मारू शकत नाही. कॅप काढायची, किचन ट्रॉली बाथरूमच्या कॉर्नरला स्प्रे करा. घरात जेवढी झुरळ तेवढी बाहेर येऊन मारतात. त्याची जी अंडी आहे, अंडी मारता पुन्हा घरात झुरळ होत नाही.
ओके.
हर्बल स्प्रे कॉक्रोचसाठी. हे जे आहे ते कारमधल्या उंदीरसाठी, ते आपण गाडी कुठेही बाहेर लावतो पार्किंगला, खालच्या साईडने उंदीर बाहेर खाऊन जातात. याच्या आतमध्ये चार डब्या राहतात. हे डब्बे झाकण आहे ना, असं ओपन करायचं, पाठीमागं पिवळा कागद राहते काढायचा आणि गाडीच्या दोन्ही साईडने दोन डब्बे लावून ठेवायचे. एक डब्बे इथे लावायचे, एक डब्बे बॅटरीवर. दोन डब्यात सहा महिने चालते, पूर्ण पॅकेट वर्षभर. गाडीमध्ये एक पण उंदीर येणार नाही.
ओके.
हे ऑल इन वन स्प्रे ते सर्वांसाठी, पाल, झुरळ, मुंग्या, वाळवी, मच्छर वगैरे सर्वांसाठी. ते एकदा मारलं सहा महिने आपल्याला घरात झुरळ, पाली, उंदीर काहीच दिसणार नाही.
ओके.
आणि हर्बल आहे.
तर याची प्राइस काय आहे?
हे हे वन फिफ्टीला आहे, हे टू हंड्रेडला आहे आणि हे हंड्रेडला आहे.
ओके.
ते स्टेन रिमूव्ह कपड्यावरचे डाग काढायचं शंभर रुपयाला.
ओके. तुझं नाव नाही सांगितलं.
माझं नाव प्रकाश, आमच्या स्टॉलचं नाव देवगड पेस्ट कंट्रोल. खूप चांगलं औषध आहे हर्बल.
गाव कोणतं तुझा गाव?
देवगड, देवगड.
तर हा एक गृहिणीसाठी व्हिडिओ आहे. तर आपकी हाँ, क्लीनिंग आइटम है ना, तो क्या क्या है इसमें?
क्लीनिंग आइटम है। हाँ, ये देखो, जैसे घर में से धूल मिट्टी कचरा हो जाता है ना मैम, पहले आप झाड़ू मारते हो फिर पोछा, ज्यादा काम होता है बैक करो, इसको छोटा बड़ा करके अपनी हाइट के हिसाब से एडजस्ट करो, सिर्फ अपनी तरफ खींचना है।
हाँ, ओके
ये आपका झाड़ू भी लगा रहा है और पोछा भी लगा रहा है। धूल मिट्टी कचरा जो भी होगा सारा इसके अंदर आ जाएगा।
ओके
हाथ गंदे करने की जरूरत नहीं है। रनिंग टैप नल के नीचे पानी में डुबा दिया, इसमें एक लीवर दिया, यूज the one finger, पूरा क्लीन, हाथ गंदे करने की जरूरत नहीं है। ये घर में छोटे बच्चे रहते हैं ना, कूपन सौ रुपये पे नहीं है, पाँच सौ रुपये में नहीं है। घर में छोटे बच्चे दूध, चाय, कॉफी, कोल्ड ड्रिंक, सॉस, चटनी, सांबर हाथ से कपड़े से साफ करते हैं ना, नाखूनों में जम्स, कीटाणु, कपड़ा स्मेल मारना है। यहाँ पे दूध, चाय, कॉफी, कोल्ड ड्रिंक, सॉस, चटनी, सांबर, ये ऑयली पार्ट भी उठा लेगा, स्लिप होने का चांस नहीं।
ओके
सेम प्रोसीजर, नल के नीचे लगा दिया, पानी में डुबा दिया। पर कभी कभी काम वाली नहीं आती जब भी दिक्कत, बकेट वगैरह उठा के पूरे घर में घूमना पड़ता है। इसके अंदर इतना सारा पानी है कि एक रूम आराम से क्लीन हो जाएगा, बकेट भी उठाने की जरूरत नहीं। पर आपके फ्लोर पे ऐसे पानी गिर जाए, सबसे डिफिकल्ट होता है वॉशरूम, एक्सीडेंट वही होता है सीनियर सिटीजन का।
okay.
ये हंड्रेड परसेंट ड्राई और क्लीन, ये सुखा भी देगा और क्लीन भी कर देगा। ये इसकी खासियत दिखा रहा हूँ, सी हंड्रेड परसेंट ड्राई और क्लीन, सुखा भी दिया और क्लीन भी कर दिया। एक लास्ट पार्ट, ये पन्ना से एक संबर तीन में, एक लास्ट पार्ट, बारिश के सीजन में ऐसा कीचड़ जैसा माहौल होता है, ये हमारे घर में डॉगी, कैटी, लेडीज बाल रहते हैं ना, वो भी बहुत परेशान करते हैं, तो ये कीचड़ को भी आसानी से उठा सकता है। ये इसकी खासियत है मेरे wonder mop, all in one.
म्हणजे all in one.
ये पिंच प्रूफ है, फटता टूटता नहीं। आप इसमें कोई केमिकल यूज करो, फिनाइल, डोमेक्स, एसिड वगैरह, तो जलेगा, फटेगा, स्मेल नहीं आएगी। इसमें कोई स्प्रिंग नहीं है, स्क्रू लगे हुए। अगर दिन में दस पंद्रह बीस दफे यूज करोगे, टूटेगा, फूटेगा, खराब नहीं, रफ and tough.
Okay okay.
और ये light weight, not heavy also, हल्का है, कोई वजन नहीं मैडम।
आप इसे कहाँ का यूज़ कर सकते हैं मैम? जैसे कि बेड के नीचे, सोफे के नीचे, छोटा बड़ा, ceiling fan, hall, bedroom, glass wall, जो चीज़ यूज़ कर सकते हैं। इसका प्राइस है twelve ninety, after discount nine ninety. हाँ, अगर दोन घेतला ना वन थाउजेंड एट हंड्रेड, यानी नौ सौ रुपये का एक पड़ेगा.
दोन घेतल्यावर किती?
अठारह सौ.
अठराशे. ओके.
बस बेटा दे दो, लग जाएगी किसी के, बस नहीं लग जाएगी बेटा किसी के. आप इधर आ जाओ.
तर भारी आहे, मस्त आहे, मला तर आवडलंय. नक्की विजिट करा.
हो मैडम, कांच पे भी यूज कर सकते हंड्रेड.
आणि ऑल इन वन आहे.
देखो एग्जाम्पल दिखा देता हूँ, ये देखो सर, एक एग्जाम्पल दिखा रहा हूँ. वॉल पे, ग्लास पे, सीलिंग फैन, फैन जो चीज साफ कर सकते आ, बेटा.
माझं नाव अश्विनी. आमच्या शॉपचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन. बोरोसिल काचेपासून बनवलेले आकर्षक वस्तू आहेत आपल्याकडे.
ओके.
तर आपलं स्टॉल आहे ते फर्स्ट एंट्री केला समोर आहे.
हो.
आपल्याकडे बोरोसिलचे म्हणजे आपल्याकडे गणपतीसाठी नवरात्रासाठी स्पेशल हंडी दिवा डिशचे सेट आहे.
ओके.
सहा तासापासून आपल्याकडे छत्तीस तासापर्यंत दिवे आहेत. पाचशे पासून सुरुवात आहे ते दोन हजारापर्यंत आहे आपल्याकडे हंडी दिवा डिशमध्ये.
ओके.
एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो. किती हीट झालं तरी तडकत वगैरे नाही, वितळत नाही आणि गरम होऊन फुटत नाही.
बर.
मेन प्लस आहे की जी काजळी देवघरात होते ह्याने काजळी वगैरे होत नाही. बाकी असं निरंजन म्हटलं तर आपल्याकडे शंभर पासून स्टार्टिंग आहे.
ओके.
अगरबत्ती स्टँड आहेत, हळदी कुंकवाचा आहे, अत्तराच्या कुप्या आहेत, रिफ्लेक्शन हंड्या आहेत, समया आहेत, स्टँड लामण दिवे आहेत. असं पूजा सेट आहे पूर्ण. आणि आमचे काही कॉन्टॅक्ट नंबर
तर नक् नक्की ताईंना विजिट करा आणि मस्त मस्त आहेत, व्हरायटीमधून मस्त आहे.
ठाण्यामध्ये पन्नासला एक आहे, दोनशेला पाच.
हो गणपती बाप्पा, हो बाबा, बाप्पा बाबा, पाया पडा, पाया पडा. श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, आज सुट्टी आहे माझी. आज ती काय मला सोडलं नाही तिने दिवसभर. मी जिकडे जाईल तिकडे ती माझ्या पाठी पाठी आणि आता पण माझ्याच पाठी आहे ती. सोनालीकडे जातच नाही ती आज.
आज तिचं मत सुट्टी आहे ना पप्पाला, मम्मी पप्पाकडेच राहणार, दररोज मम्मीकडे असते ना.
हा, अरे बापरे, पण माझी सुट्टीचा आरामाचा दिवस आहे ना आज.
आता ते तिला तुम्ही सांगा.
तर मित्रांनो, इथे स्टॉल सगळे आपण बघितले, टी शर्ट, प्रवास बॅग किंवा भांडी वगैरे असं भरपूर गणपतीचं सगळं सामान. तर मित्रांनो, थोडंसं थोडंसं कॉस्टली आहे. आणि तर आता जाऊया आपण मार्केटला जाणार आहे मी आता. तर मित्रांनो, हा ब्लॉग इथंच संपवतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care. आनंद राहा, खुश राहा. परी गणपती बाप्पा.
मोरया, बाय बाय कर. फ्रँकी दे. अरे वा, बाय बाय.